श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव व्रत असतो, त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचाच आहे. त्यात श्रावण महिना विशेष. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतानुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होतं. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. आणि म्हणूनच असा पवित्र श्रावण महिना सुरू होण्या अगोदर आपल्याला घरातून काही वस्तू आहेत त्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. ह्या वस्तू घरातून बाहेर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये जे असणारं दारिद्र्य, नकारात्मकता आहे ती दूर होते. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपाही होत असते. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला घरातनं बाहेर काढायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुटलेल्या ज्या वस्तू असतात, जसे की तुटलेलं पोलपाट लाटणं असेल, तवा असेल किंवा आता एखादं भांडं असेल ज्याला चिरा पडल्या असेल, ताटं असतील जी तुटलेली असतील किंवा कपबशी असेल जिचे कान तुटलेले असतील, तर अशा काही वस्तू असतील ज्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहेत आणि आपण तरीसुद्धा त्या वापरत, तर श्रावण महिना सुरू होण्या अगोदर आपल्याला अशा वस्तू आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायच्यात. कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये या वस्तू असल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती राहत नाही, धनाची हानी होण्याची शक्यता असते. जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचे गाठोडे. अनेकांच्या कपाटात खाली किंवा घरातल्या कोणत्या तरी एका कोपऱ्यामध्ये जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचे गाठोडे ठेवले असतात, त्यामुळे वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी आणि कपडे या गोष्टींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे असे कपडे दान केले पाहिजेत की आपल्या घरातनं श्रावण येण्या अगोदर आपल्याला घरातनं बाहेर हे काढून टाकायचे आहेत. तसेच देवघरामध्ये तुटलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो, देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्त्या ठेवल्याने आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदीत, तलावात विसर्जित करावे. तसेच तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही दिवा लावत असतील आणि तो दिवा गळत असेल तर असा दिवासुद्धा तुम्हाला श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदरच बदलून टाकायचा आहे. किंवा एखादा समई असेल तुमच्याकडे, ती समईमध्ये तुम्ही तेल टाकलं, ती समईसुद्धा गळत असेल तर असे जे दिवे किंवा समई असतील त्या तुम्हाला बदलायच्या आहेत आणि त्या जागेवर नवीन आणून लावायचे आहेत. कारण या ज्या गळणाऱ्या वस्तू असतात त्यामुळे सुद्धा आपल्या घराला अनेक प्रकारचे दोष हे लागत असतात.
त्याचप्रमाणे आपण देवपूजा करतो आणि देवघरामध्ये जो लाल रंगाचं वस्त्र आपण अंथरलेलं असतं देवांच्या खाली, तर त्या कपड्यावर जर चुकून अगरबत्तीमुळे छिद्र पडली असेल किंवा ते कपडा फाटलेला असेल तर असा कपडासुद्धा आपल्याला चुकूनही आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही आहे. तो कपडा आपल्याला काढून टाकायचा आहे. विसर्जन करा तुम्ही किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा खणून तो तिकडे गाडला तरीही चालणार आहे. तसेच घरात तुटलेल्या वस्तू, घरात तुटकी भांडी असतील, काचा, तुटलेले इलेक्ट्रॉनिकचं सामान असेल, तुटलेले कपाट असेल, पलंग असेल, बंद पडलेलं घड्याळ असेल, अशा कोणताही सामान आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे. या वस्तू आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रासाला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणून आपल्याला आवर्जून श्रावण सुरू होण्या अगोदर अशा काही वस्तू तुमच्या घरी असतील तर आवर्जून त्या बाहेर काढून टाका. तसंच झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि वास्तुशास्त्रामध्ये झाडूबद्दल अनेक नियम हे सांगितले गेलेले. त्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये तुटका झाडू असेल तर तो तुम्हाला बदलून टाकायचा. घरामध्ये तुटका झाडू असला तर आपल्या घरामध्ये धनाची हानी होण्याची शक्यता असते. माता लक्ष्मी ही आपल्यावर रुष्ट होऊन जाईल आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. अनेक लोकांना घरामध्ये भंगार जमा करून ठेवायची सवय असते. जुन्या फाटलेल्या चपला असतील किंवा बूट असतील तर ते फेकत नाही, ते पण गोळा करून घरात एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकून ठेवलेले असतात. पण चुकूनही ही चूक करू नका, कारण जे तुटलेल्या चपला असतील किंवा बूट असतील हे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करून घेतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. कारण ज्या घरामध्ये नकारात्मकता असते त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी राहत नाही. म्हणून चुकूनही आपल्या घरामध्ये जे तुटलेले बूट असतील, चप्पल असतील, सँडल असतील ते वेळीच आपल्या घरातनं बाहेर काढून टाका. त्याचबरोबर जर तुमच्या पर्स असेल किंवा पाकिट असेल हे फाटलेलं असेल तर ते असं पाकिट कधीही वापरू नका. यामुळे तुमच्याकडे पैसा हा कधीही टिकून राहणार नाही. माता लक्ष्मी ही तुमच्याकडे कधीही आकर्षित होणार नाही, आलेल्या पावली परत निघून जाईल. म्हणून चुकूनही फाटलेली पर्स किंवा फाटलेलं पॉकेट हे वापरू नका. त्याचप्रमाणे अनेक लोकांना आपल्या घरामध्ये शोपीसचे दगड ठेवायची फार हौस असते, पण ते चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवू नका. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकताही निर्माण होऊ शकते, कारण ते दगड कुठून आणलेले असतात, कसे असतात ते तुम्हाला माहिती नसतं आणि ज्या गोष्टींबद्दल तुम्हाला ज्ञान नसतं त्या वस्तू तुम्हाला चुकूनही तुमच्या घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. वेळीच त्याची विल्हेवाट ही तुम्हाला लावायची आहे.
त्याचप्रमाणे काही लोकांना आपल्या घरामध्ये फोटो फ्रेम, मूर्त्या लावायचा फार हौस असते आणि त्या हौशेनादी ते लोक घरामध्ये बुडत्या जहाजाचं फोटो लावतात. आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये बुडत्या जहाजाचं फोटो लावलं तर त्यामुळे तुमचं सौभाग्य बुडतं. त्याचबरोबर घरामध्ये चुकूनही आपल्याला महाभारताचं युद्धाचं चित्र हे लावायचं नाही आहे, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये क्लेश हा निर्माण होतो. तसंच नटराजाची मूर्तीसुद्धा चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायची नाही आहे, कारण ती मूर्ती म्हणजे प्रलयाचं प्रतीक आहे. तसेच ताजमहलाचं चित्रसुद्धा आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये लावायचं नाही आहे, कारण ताजमहल हा एक मकबरा आहे. तसेच काटेदार फुलांची जी फ्रेम्स असतात की बऱ्याच लोकांना काटेदार फुलंसुद्धा घरामध्ये ठेवायला आवडतात, पण असं चुकूनही करू नका, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काटे हे निर्माण होऊ शकतात. तसेच हिंस्त्र प्राण्यांचे चित्रसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचे नाही आहेत. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या दोषांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. घरातल्या सदस्यांच्या मनावर वाईट परिणाम हे होऊ शकतात. आणि म्हणूनच या सर्व वस्तू ज्या आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये दोष निर्माण करतात त्या आपल्याला श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायच्या, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.